नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प छप्पन्नावे. तलवार बाबांनी दिलेल्या आश्रमात साठ विद्यार्थ्यांना घेऊन मी राहत होते. सात फूट उंचीच्या भिंती आणि वर पत्रे. उन्हाळ्यात इथलं तापमान पंचेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्री. मुलांना पत्र्याखाली राहण्याची सवय होती. आसाममध्ये मी विवेकानंद केंद्राची पूर्ण वेळ कार्यकर्ती म्हणून काम केलं. त्या गोलाघाटच्या माझ्या घरावर देखील पत्रेच होते, पण तिथली भिंतीची उंची अधिक होती. पाऊस खूप पडायचा, त्यामुळे वातावरणात लगेच गारवा पसरायचा. बैरागडला मात्र गरमीमुळे जीव कासावीस व्हायचा. पंखे किंवा कूलर्सचा देखील काहीच उपयोग होत नसे. आश्रमावरचे पत्रे काढून तिथे सिमेंटचं छत टाकावं असं अनेकदा वाटायचं. या आश्रमाच्या इमारतीची मागची भिंत पडायला आली होती. तिला मोठमोठे तडे गेले होते. कुठल्याही क्षणी ती पडू शकेल अशी भीती वाटायची. दुरुस्तीसाठी अनेकांचा सल्ला घेतला तर त्यांचं उत्तर एकच असे, ती भिंत पाडावी लागेल. ती पाडताना इतरही भिंतींना तडे जाऊ शकतात. या संपूर्ण इमारतीत कुठेच लोखंडी कॉलम किंवा बीम्स नाहीत. इथे राहणं तसं मुलांच्या आणि तुमच्या दृष्टीने सुरक्षित नाही. त्यापेक्षा सगळीच इमारत पाडून नव्याने बांधा. अभियंत्याच्या त्या सल्ल्याचं मला हसू यायचं. एवढी मोठी इमारत कशी पाडणार? ती नव्याने बांधायला पैसा कुठून आणायचा? मोडकळीस आलेला आश्रम पाडून नव्यानं बांधायचं मी मनावर घेत नाही हे पाहून नियतीने काही वेगळीच योजना आखली. पंचवीस मे दोन हजार एकोणावीस आम्ही सर्व कार्यकर्ते शाळेच्या इमारतीचं काम बघायला गेलो होतो. उन्हाळ्याची सुट्टी असल्याने विद्यार्थी त्यांच्या गावी गेले होते. संध्याकाळचे पाच वाजले होते. अचानक प्रचंड वादळ सुरू झालं आणि मोठा आवाज आला. काय झालं म्हणून त्या वादळातच आम्ही सर्वजण धावत आश्रमात आलो. पाहतो तर काय, आश्रमावरचे पत्रे उडून पलीकडच्या शेतात जाऊन पडले होते. मला तर रडूच कोसळलं. देवा, केवढी कृपा केलीस. आत मुलं नव्हती, कुणाच्या जीवाला काही झालं नाही. एव्हाना पाऊसही सुरू झाला होता. गोलू, शिवम, शंकर, दिग्विजय, निलेश, उदित या साऱ्यांनी आधी सर्व संगणक आणि मुलांची वाद्य सुरक्षित जागी ठेवली. अंथरुणं पांघरुणं तर भिजून ओली चिंब झाली होती. डोक्यावरचं छत उडणं म्हणजे काय याचा त्या दिवशी शब्दशः अनुभव घेतला. गोलू, शिवम, शंकर, उदित या सगळ्यांचाच घरावर पत्रे आहेत, त्यामुळे अशा गोष्टींची त्यांना कदाचित सवय असावी. पाऊस थांबल्यावर या कार्यकर्त्यांनी पत्रे शेतातून उचलून आणले. माझे डोळे सारखे भरून येत होते. ही मुलं मात्र हसत हसत गप्पा मारत पत्रे पुन्हा बसवत होती. रात्री स्वयंपाक काय करायचा याचा बेत ठरवत होती. रात्री कढी खिचडी आणि कांदा भजी असा मेनू होता. हसत खेळत जेवण झाली. सखी म्हणाली, भारती, असं सहज जगणं तुला कधी ग जमणार?
रात्री झोपण्याआधी रोज दैनंदिनी लिहायची सवय, पण त्या दिवशी मात्र काही लिहिण्याचं त्राणच नव्हतं. रवींद्रनाथ टागोर यांच्या मराठीत अनुवाद केलेला एक कविता संग्रह टेबलावर होता. सहजच ते पान उघडलं, त्यावर कविता होती. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना नाही, विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा. हातातलं पुस्तक मिटून पुन्हा टेबलावर ठेवलं. झोपण्यासाठी पलंगावर आडवी झाले, पण पुन्हा पुन्हा त्याच ओळी मिटल्या डोळ्यासमोर येऊ लागल्या. विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर ही माझी प्रार्थना नाही. सखी म्हणाली, खरं तर ही कविता तू फार पूर्वीच पाठ केली आहेस भारती, पण नुसतीच पाठ केली आहेस, आत्मसात केली नाहीस. दोन हजार एकोणावीस साली आमच्या या भागात पाऊस नेहमीपेक्षा थोडा जास्तच पडला. जबलपूर, होशंगाबाद या भागात तर अतिवृष्टीच झाली. नर्मदेवरची सगळी धरणं भरून वाहू लागली. त्यामुळे बरगी, पुनासा आणि ओंकारेश्वर धरणांचे दरवाजे उघडावे लागले. किनाऱ्यावरच्या गावांना सुरक्षित ठिकाणी जाण्याची पूर्वसूचना देण्यात आली होती. त्याप्रमाणे भट्ट्याण गावातली नर्मदा किनाऱ्यावरची अनेक कुटुंब सुरक्षित ठिकाणी सामानासह पोहोचली. भट्ट्याण येथील नर्मदालयाच्या आसपास असलेल्या झोपड्यांमध्ये पुराचं पाणी शिरलं. तीन चार दिवसांनी पुराचं पाणी ओसरलं. सरकारी शाळेच्या इमारतीत किती दिवस उपऱ्यासारखं राहायचं म्हणून ही मंडळी आपल्या झोपड्यात परत आली. जमीन अजून ओलीच होती. अनेकांनी त्यावर सिमेंटच्या रिकाम्या गोण्या अंथरून तात्पुरती व्यवस्था केली. पुराच्या त्या काळात नर्मदालयाच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी भोजन, चहा, नाश्ता पोहोचवला. भट्ट्यांचे सर्वच जण रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंगाचा अनुभव घेत होते. तीन दिवस आलेल्या महापुराने भट्ट्याण येथे गावातही नावा चालू होत्या. आमच्या अनेक विद्यार्थ्यांची घरे म्हणजे झोपड्या पाण्याखाली होत्या. प्रलयासारखी स्थिती होती. पुराचं पाणी ओसरलं, पण गावभर गुडघ्यापेक्षा जास्त चिखल होता. मुलांची घरं कोलमडून पडली असली तरी पुन्हा जोमाने आणि नव्या उमेदीने ही मंडळी आणि आमचे कार्यकर्ते कामाला भिडले. ज्यांची घरं महापुराने अक्षरशः उद्ध्वस्त केली होती तरी त्यांच्या बोलण्यातली सहजता मात्र विलक्षण होती. दोन तीन दिवसात तयार होईल घर, फक्त ही जमीन सुकायला पाहिजे. हौसला बुलंद असणं म्हणजे काय हे या पुस्तकी शिक्षण न घेतलेल्या गरीब बांधवांकडूनच शिकावं. त्यांचा हा संवाद ऐकताना कुठेतरी वाचलेल्या या दोन ओळी आठवल्या. टूट कर गिर जाए वो पत्ते नहीं है हम, टूट कर गिर जाए वो पत्ते नहीं है हम, आंधियों से कह दो अपनी औकात में रहे.
आमच्या क्षेत्रातल्या आमदाराने आणि सरकारी अधिकाऱ्यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केला, पण आमच्या या पूरग्रस्त बांधवांनी काही मागितलं नाही हे विशेष. जेवणाची व्यवस्था कुणी आणि कशी केली यावर नर्मदाल नर्मदालय है ना हमारा हे उत्तर दिलं गेलं. का नाही मागितली आमदाराला किंवा सरकारी अधिकाऱ्यांना घर बांधणीसाठी मदत? दीदी, त्यांच्या मागे किती दिवस धावायचं? त्यापायी आमची मजुरीच जास्त बुडते. शिवाय सरकारी कार्यालयात लाच द्या एवढा वेळ आहे कुणाकडे? एके संध्याकाळी मी, राधू काका आणि दिग्विजय तिथे गेलो असता अनेक छोटी मुलं आणि त्यांचे आईवडील तिथे चिंताक्रांत मुद्रेने बसले होते. मला जरा आश्चर्यच वाटलं. एरवी हौसला बुलंद असणारी ही मंडळी आज चिंतेत का आहेत? नर्मदालयात शिकणाऱ्या रोशनी, लाली, आरती यांच्या वडिलांनी त्यांची व्यथा सांगितली. मातीच्या भिंती पुरात वाहून गेल्या, फक्त छप्पर उरला आहे. पाऊस कमी झाला तरी पूर्णपणे थांबला नाही, म्हणून मातीच्या भिंतीही पुन्हा बांधता येत नाहीत. रात्री पावसाची थोडी जरी भुरभुर सुरू झाली तर आसपासची डुकरं आमच्या अंथरुणात येऊन बसतात. त्यांच्या खाली मुलं दबली जातील म्हणून आम्ही पतीपत्नी रात्रभर जागेच असतो. रोशनीच्या वडिलांचं ते बोलणं ऐकताच सर्वांग शहारलं. देवा, अशी वेळ वैऱ्यावर पण आणू नकोस. ही समस्या फक्त त्यांच्या कुटुंबाची नव्हती, तर आसपासच्या सगळ्याच कुटुंबांची होती. यावर उपाय काय? मातीच्या भिंतींऐवजी आडोसा म्हणून पत्रे लावले तर, असा माझ्या मनात विचार आला. जवळच्याच पिपलगोन गावात हार्डवेअरचं दुकान होतं. ताबडतोब तिथून पत्रे मागवले. त्या कुटुंबाची तात्पुरती गरज भागली. कदाचित ती मंडळी रात्री शांतपणे झोपू शकली असतील. माझ्या डोळ्यासमोरून मात्र मुलांशेजारी डुकरं झोपली आहेत हे दृश्य काही जात नव्हतं. देवा, या विपत्तीमध्ये सगळ्या लेकरांचं रक्षण कर, एवढी एकच प्रार्थना मनात येत होती. धन्यवाद.